श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक अनुभव माझा शेअर करणार आहे स्वामींच्या बाबतीत. खूप लोकांना स्वामींचा अनुभव आलाच असेल. तुम्हाला माहिती आहे, मला 3 दिवसाआधी मला फोन आला, म्हणजे अर्चनानेच मला कॉल केला आणि मला सांगितलं की मॅडम 15 असे कुटुंब आहेत की ते फार, त्यांची परिस्थिती फार खराब आहे आणि त्यांना धान्याची, जेवणाची फार गरज आहे. त्यांची झोपडी देखील एकदम म्हणजे राहण्यासारखं पण ते घर नाही आहे, झोपडी तुटलेली आहे आणि त्यांची परिस्थिती फार वाईट आहे, तर आपल्याला त्यांना मदत करायची आहे. सो माझी एक सवय आहे की जेव्हा पण मला असं कधी फोन येतो किंवा मेसेज येतो की बाबा आपल्याला काही लोकांना मदत करायचं आहे, काही कुटुंबांना मदत करायचं आहे, तर त्यावेळी मी एकदाही असा विचार करत नाही की बाबा माझ्याकडे हे अवेलेबल नाही आहे किंवा आता मला ह्याचं सोय करावी लागेल किंवा मला ह्याचा बंदोबस्त करा. मी कधीच असा विचार करत नाही, पण मी लगेच त्यांना सांगते की येस, आपण त्यांना मदत करूया. तर मी अर्चनाला विचारलं की किती कुटुंब आहेत, तर ती म्हणाली की मॅडम 15 असे कुटुंब आहेत की ज्यांची झोपडी पण तुटलेली आहे. सो मी तिला काहीही एक क्षणाचाही विचार न करता मी तिला म्हणाले की हो, आपण त्यांना मदत करूया. पण खरं सांगू ना, त्यावेळी माझ्याकडे सगळं धान्य संपलेलं होतं, सगळंच धान्य माझं संपलेलं होतं. तर मी विचार केला की आता मला हे घ्यायचं आहे, परत मला आणखीन पण दुसऱ्या दोघा तिघांना मला द्यायचं होतं धान्य वगैरे मला पोचवायचे होते, कारण की आजकाल लोकांचे मला समोरून कॉल येतात आणि आपण कधीच नाही असं म्हणत नाही. आणि मी सांगितल्यानंतर माझ्या डोक्यात हेच चाललेलं की मला आता 15 पॅकेट्स बनवायचे आहेत. आता तुमच्यासमोर हे जे धान्य दिसतंय ते अजून फार कमी आहे, मला अजून सामान आणायचं आहे. सो जेव्हा मला व्हिडिओ आणि फोटो मिळाले तेव्हा मला सामान गोळा करायचं होतं. तर मी विचार केला आता काय करू. तर स्वामी कसे आहेत बघा आपले. माझ्या ना कधी पण जेव्हा मला असं वाटतं ना की आत्ता मी काय करू, त्यावेळी एक दादा आहे, त्या दादाचं नाव मी घेत नाही, तो खुळा आहे, स्वामी खुळा आहे असं म्हणतात की माझा तो दादा आहे ना स्वामींशी बोलतो. मी त्याला फक्त मेसेज टाकला की दादा मला असं असं आहे, मला मदत करायचं आहे. आणि मला माहिती नाही की त्या माणसाने, अनेक डोनर्स मी बघितले की ज्यांना डोनेट करताना ना फार 100 प्रश्न असतात, पण हा जो माझा दादा आहे ना, ह्यानी मला कधीच एकही प्रश्न विचारला नाही की हे कोणाला तू देणार आहे, कधी देणार आहे. मी दादाला फक्त एवढंच म्हटलं की दादा मी पुढच्या आठवड्यात देणार आहे आणि तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल. पण दादा मला कधीच प्रश्न विचारत नाही. आणि लगेच त्या माणसाने मदत केली. आणि लगेच असं झालं की मी विचार केला की नाही, मला ह्यावेळी ना साधे तांदूळ द्यायचे नाहीत, सो मी हे कोलम तांदूळ घेतले. मला माहीत नाही की ही स्वामींची इच्छा होती की त्यांना आपण कोलम तांदूळ द्यावा म्हणून मी ते घेतलं. म्हणजे म्हणतात ना की मी एक निमित्त आहे, आपण सर्व निमित्त आहोत. स्वामींना हे माझ्याकडून करून घ्यायचं आहे. आणि मला ही प्रचिती नेहमीच येते की जेव्हा मी स्टक होते, मी स्वामींना सांगते की आता मी काय करू, आणि स्वामी ऑटोमॅटिकली ते देतात. म्हणजे कितीतरी वेळा मला असं वाटतं ना की मी एक निमित्त आहे आणि हे सत्यच आहे म्हणा, पण ज्यांना जी गोष्ट पोचवायची असते स्वामी मदत करतात आणि आपल्याकडनं ती पोचवतात. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.